माझं नाव वसंत शंकर कांदेकर, ग्रामपंचायत कसबा कुंभोज, तालुका अथणी, जिल्हा कोल्हापूर यांना काल कर्तव्यात कसूर करते ग्रामपंचायत म्हणून गावच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. 1954 साली त्यावेळच्या कलेक्टर साहेबांनी ग्रामपंचायतीच्या ताब्यात 1903 नंबर हा 7/12 पत्रिके नोंद करून दिलेला आहे. तसाच मुस्लिम समाजाने 1918 साली दावा दाखल केला होता, तो 21-22च्या दरम्यान त्यांनी माघार घेतलेला आहे. त्यानंतर कलेक्टर साहेबांसमोर ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी उपोषण केलेलं होतं. त्या उपोषणच्या वेळेला कुंभोज गावचे ग्रामस्थ 2 ते 4 हजारच्या संख्येने कलेक्टर साहेबांच्या समोर हजर राहून त्यावेळेला त्यांना कलेक्टर साहेबांनी सांगितलं, आम्ही तुमचं ऑर्डर करतो म्हणून. त्यानंतर कलेक्टर साहेबांनी त्या पद्धतीनं बाजार भरवा अशी ऑर्डर केलेली आहे. त्यात त्यांनी दिलेल्या अटीचं पालनसुद्धा ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे फेर दावा मुसलमान समाजाने केलेला आहे. तो दावा निशाण 5 अर्ज कोर्टाने नामंजूर करून मुसलमानांचा काही हक्क नाही असे सरळ ऑर्डर केलेली आहे. ज्या ऑर्डरी कागदी पत्राप्रमाणे ग्रामपंचायतीने कामकाज करण्यात यावे असे गावच्या वतीनं 207 लोकांच्या सह्या करून निवेदन तयार करून ग्रामपंचायतीला दिलेलं आहे 3/3/2025 रोजी.
काय सदर जागेवर काय करावं मागणी आहे?
त्या जागेवर बाजार भरवण्यात यावा आणि उद्या येणारा उरूस 9 तारखेचा त्या जागेमध्ये भरवण्यात यावा. कामकाज करण्यात ग्रामपंचायतीने यावं अशी आमची गावकऱ्यांची अपेक्षा आहे.